An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
रोहित पाटील आणि संजय काका एकाच वेळी समोरासमोर आले. पुढे काय झालं? कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे रोहित पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संजय काका पाटील यांच्यात थेट लढत होत आहे. प्रचारादरम्यान या दोघांमध्ये अनेक वेळा वाद झाले, आरोप प्रत्यारोप ही जोरदार झाले. आज मतदान होत आहे. यानिमित्ताने रोहित पाटील आणि संजय काका पाटील दोघेही एकाच मतदान केंद्रावर आले होते. त्यावेळी त्यांचे समर्थकही त्यांच्याबरोबर होते. तासगाव तालुक्यातील चिंचणी गावातील मतदान केंद्रावर हे दोघेजण एकाच वेळी आले. त्यावेळी ते काय करणार याकडे मतदारांचे लक्ष लागले होते. रोहित पाटील आणि संजय काका पाटील हे दोघेही तासगाव तालुक्यातील चिंचणी गावातील एकाच मतदान केंद्रावर एकाच वेळी दाखल झाले. परंतु रोहित पाटील आणि संजय काका पाटील दोघांनाही एकमेकांच्या समोर येणे कटाक्षानं टाळलं. रोहित पाटील एका गेटने बाहेर पडले तर संजय काका पाटील हे दुसऱ्या गेटने बाहेर पडले. दोघेही एकाच ठिकाणी आणि एकाच वेळी आल्याने पोलीस मात्र सतर्क झाले. निवडणूक प्रचारादरम्यान या दोघांमध्येही अनेक वेळा संघर्ष झाला होता. मतदारसंघात माझा विजय निश्चितपणे ठरलेला आहे, तो घासून नाही तर ठासून येणार, असा विश्वास यावेळी संजय काका पाटील यांनी व्यक्त केला. आता लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतलं. तासगाव कवठेमहांकाळमधील निवडणूक भावनिक करण्याचा प्रयत्न केला. गेल्या 35 वर्षामध्ये काम काय केलं हे सांगता न आल्यामुळे लोकांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलं आहे, असंही ते म्हणाले. माझी गुंडगिरी असती तर लोक माझ्यासोबत आले नसते. गुंडगिरी कोणाची आहे? कुणाची बहीण खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी सोबत घेऊन फिरत आहे, हे सर्व लोक उघड्या डोळ्यांनी बघत आहेत. रोहित पाटील यांच्याकडून प्रचंड पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोपही संजय काका यांनी केला. यावेळी त्यांनी रोहित पाटील यांच्या बहीण स्मिता पाटील यांच्यावरही आरोप केला. या दोघा बहीण भावाने मतदारसंघात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचंही ते म्हणाले. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.
जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत